संत तुकाराम महाराजांचे वंशज हरिभक्त पारायण शिरीष महाराज मोरे यांनी काल परवा आत्महत्या केली. त्यांच्या आत्महत्येचं वृत्त हे सर्व वारकरी संप्रदायामध्ये वेदना देणार आहे आणि सर्व राज्यामध्ये शोककळा पसरलेली आहे. कारण हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये त्यांचं योगदान अत्यंत तोलामोलाचं राहिलेलं आहे आणि ही दुःखाची शोकवार्ता सर्वांच्या कानावर पडल्यावर त्यांच्या मृत्यूचं, त्यांच्या आत्महत्येचं कारण त्यांनी चार चिठ्ठ्यामध्ये लिहून ठेवलं आणि त्या चिठ्ठ्या वाचल्यावर असं लक्षात आलं की त्यांच्यावर एक कर्जाचा डोंगर होता, त्यांना आर्थिक अडचण होती, त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली असं त्यांनी त्या चिठ्ठ्यामध्ये नमूद केलं. परंतु त्यांनी जी आत्महत्या केली ही खरंच वारकरी संप्रदायासाठी अत्यंत शोकाची गोष्ट आहे. त्यांना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. मित्रांनो, खऱ्या अर्थाने आपल्यावर जर आर्थिक संकट आलं तर आपली परिस्थिती आपल्यालाच कळते कशा पद्धतीने असते. त्याच्यामुळे जगातल्या सगळ्या अडचणी कोणावर आल्या तरी चालतील, पण आर्थिक संकट मात्र कोणावरही नको. पैशाची अडचण ही अत्यंत वेदनादायी असते. आणि बघा, मोरे महाराजांना जशी पैशाची अडचण आली तशीच पैशाची अडचण आपल्याला पण येऊ शकते. आपल्याला सुद्धा पैशाची गरज भासू शकते. आपल्याला पैसे, आता पैसे कमवण्यासाठी सगळेच माणसं रात्रंदिवस मेहनत करतात. सगळ्यांनाच वाटतं की आम्हाला पैसा पाहिजे, परंतु सगळ्यांनाच पैसा भेटत नाही. सगळेच लोक रात्रंदिवस कष्ट करतात, सगळ्यांना मिळू शकत नाही. परंतु लोक म्हणतात ना, अन्न धन मान येतो प्रारब्ध आधीन, म्हणजे नशिबात जर असेल तर आपल्याला सगळं काही मिळणार, ही गोष्ट खरी आहे. परंतु मित्रांनो, नशिबापुढेही एक गोष्ट जाऊ शकते, ते म्हणजे माता लक्ष्मीचा आशीर्वाद. आई जगदंबेचा, माता लक्ष्मीचा जर तुमच्यावर आशीर्वाद असेल तर नक्कीच तुम्हाला पैशाची अडचण भासणार नाही. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पैशाची अडचण दूर कशी करायची, आपल्याला घरामध्ये पैसा कशा पद्धतीने टिकू शकतो, आपल्याला पैसा कशा पद्धतीने प्राप्त होऊ शकतो हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath Maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, पहिला प्रश्न आपला असा आहे की आपल्याला पैशाची अडचण आहे आणि ती आपल्याला दूर करायची. तर मग पैशाची अडचण दूर करण्यासाठी मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही करा. हा उपाय केल्याने तुमची पैशाची अडचण दूर होईल, किंबहुना तुमच्या घरामध्ये पैशाची कमतरता भासणार नाही. मित्रांनो, उपाय अगदी साधा आणि सोपा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल, धनसंपत्ती वाढेल, तुम्हाला पैशाची अडचण भासणार नाही. फक्त तुम्हाला विनंती, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, उपाय आहे बघा कवडीचा. ही कवडी तुम्हाला आपल्या स्क्रीनवर दाखवतो. या कवडीचा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीचा लाभ होईल, घरामध्ये पैशाची अडचण भासणार नाही. आता कवडीचा उपाय कसा करायचा हे तुम्हाला अगदी शॉर्टकटमध्ये सांगतो, जास्त वेळ घेत नाही आणि व्हिडिओला मोठं सुद्धा करत नाही. मित्रांनो, ही कवडी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पहिल्यांदा आपल्या जुन्या काळामध्ये व्यापाराच्या माध्यमातून कवडीला किंमत होती. लोक सहज म्हणतात या माणसाला कवडीची किंमत नाही. म्हणजे कवडी अशी गोष्ट आहे की पहिल्या काळामध्ये, जुन्या काळामध्ये ही चलन आणि दळणवळणाची व्यवस्था भागवण्यासाठी हिचा वापर केला जात होता. आता ही कवडी कशी निर्माण झाली? ही कवडी समुद्रातून निर्माण झाली. म्हणजे माता लक्ष्मीची निर्मिती सुद्धा समुद्राच्या माध्यमातून झाली. म्हणजे ही कवडी माता लक्ष्मीच्या बहिणीच्या स्वरूपात काम करते. माता लक्ष्मीला कवडी अत्यंत प्रिय आहे. लक्ष्मी मातेला कवडी अत्यंत प्रिय असल्यामुळे ज्या घरामध्ये कवडी असेल त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास राहतो. आता ही कवडीचा उपाय काय करायचा हे मी तुम्हाला सांगतो. मित्रांनो, पाच कवड्या घ्यायच्या आणि मंगळवारच्या दिवशी पाच कवड्याला आपण केसर चंदनाने पूजा करून या कवडी पिवळ्या कपड्यामध्ये बांधून आपल्या घरामध्ये जी तिजोरी आहे किंवा आपल्या घरातला जो देवारा आहे, आता प्रत्येकाच्या घरामध्ये तिजोरी किंवा देवारा दोन्हीपैकी एक आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे ठेवायचं आहे. आणि हे ठेवल्यावर त्याचा दर मंगळवारी नारळ फोडून आपल्याला पूजा करायची आहे. किंबहुना ही कवडी जर तुमच्या घरामध्ये असेल तर तुमच्या घरामध्ये धनसंपत्तीचा निश्चित लाभ होईल, ही खात्रीशीर आपल्याला या ठिकाणी मी संकल्पना सांगू इच्छितो. तुम्हाला सर्वांना विनंती आहे, आपण सर्वांनी हा व्हिडिओ पाहून शेअर करा आणि ह्या कवडीचा उपाय नक्की करा. अधिक माहिती पाहिजे असेल तर आमचा स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे, आपण आम्हाला नक्की संपर्क करू शकता. रामकृष्ण हरी.